आणि ज्यांना कुणाला अभिप्राय द्यायचा आहे तर त्यांनी अभिप्राय द्या.
मी बोलू का?
हो मॅम.
फक्त मी मराठीतनं बोलेल, मला संस्कृत नाहीये <laughs> बोलता, म्हणजे संस्कृत मधनं नाही मी बोलू शकत.
नाही नाही, काही हो, मराठीतूनही.
हा, सरांनी आम्हाला खूप छान शिकवलं. सरांची पद्धत पण खूप सुंदर आहे आणि शिवाय सर अजिबात वैतागत नव्हते. खूप जणांनी परत रिपीट विचारलं याचा अर्थ काय, याचं हे काय, तरी पण सर कधी असं म्हणजे सरांनी आम्हाला हे नाही केलं की चला, आणि ज्यांचे श्लोक राहिले असले तरी सर आम्हाला परत परत शिकवत होते. सरांचं तेच आम्हाला मोटिवेशन मिळालं की सरांमध्ये एवढे पेशन्स होते की सरांनी आम्हाला कधी काही विचारलं तर सर एकदम अगदी आनंदाने आम्हाला शिकवत होते. त्यासाठी आम्ही म्हणजे मी तरी सरांची खूप आभारी आहे. आणि सरांमुळे आम्हाला क्लिअर आणि छान प्रोनाऊन्सिएशन शिकायला मिळाले सरांकडनं. संस्कृत हे खूप अवघड आहे, पण सरांनी अतिशय सोप्या भाषेत छान शिकवलं. त्यामुळे सरांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.